जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये नागपूर ग्रामीण पोलीस शिपाई या पदासाठी अंदाजित मेरिट आपण काढलेला. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत ऑफिशियल अपडेट आणि ऑफिशियल मेरिट आलेला नाही आहे, पण आपण अंदाजित तुमच्या लेखी आणि ग्राउंडचे मार्क पकडून अंदाजित मेरिट काढलेला आहे. जवळपास हा 99 ते 98% बरोबर निघणार आहे. फक्त यामध्ये आपण NCCचे मार्क आपल्याला मिळालेले नाही आहे, त्यामुळेच आपण 99 ते 98 म्हटलेलं आहे, नाहीतर आपण 100% सुद्धा म्हणू शकलो असतो. पण जवळपास हाच कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळणार आहे फायनल कट ऑफमध्ये. तर व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण की खूप मेहनतीनं आपण व्हिडिओ बनवत असतो. तर बघा, तुमची कास्ट किती जाणार आहे, ओपन 131 हे सर्वसाधारण लागणार आहे. त्याआधी बघा जागा बघून घेऊया, इथे नेमक्या किती जागा आहे. तर 124 जागेसाठी इथे भरती होत होती. बघू शकता पोलीस शिपाई या पदासाठी पोलीस शिपाई पोलीस अधीक्षक कार्यालय कोणतं आहे, तर नागपूर ग्रामीण आहे. 124 जागा आहे, जागा भरपूर आहे. अराखीवसाठी 36 आहे, सर्वसाधारण 12, महिलांसाठी 12. त्यानंतर EWSसाठी 12 आहे, 3 महिला 3 पुरुषांचा म्हणजे सर्वसाधारण आहे. SEBC 12 आहे टोटल, सर्वसाधारण 3, महिलांसाठी 3. OBCसाठी टोटल 24 आहे, 7 सर्वसाधारण, महिलांसाठी 7. विमाप्र 2 आहे, सर्वसाधारण महिलांसाठी 1 आणि पुरुषां सर्वसाधारण 1. भज ड सर्वसाधारण 1, महिलांसाठी 1. भज क सर्वसाधारण 1 आणि महिलांसाठी 1, टोटल 4 जागा. भज ब सर्वसाधारणसाठी 1 जागा, महिलांसाठी 1 जागा आणि टोटल 3 जागा आहे. विजा अ टोटल जागा 4, महिलांसाठी 1 आणि पुरुषांसाठी म्हणजे सर्वसाधारण 1. त्यानंतर अजसाठी टोटल 9 आहे, सर्वसाधारण 3, महिलांसाठी 3. अजासाठी टोटल 16 जागा, महिलांसाठी 5 आणि सर्वसाधारण एकूण 4 जागा आहे. तर बघा आता आपण कट ऑफ बघूया. त्याआधी एक सूचना, हा एक अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी लक्षात घ्या, फायनल मेरिट अजूनपर्यंत लागायचं आहे. ठीक आहे, तर यामध्ये चुकासुद्धा असू शकतात, ते सुद्धा लक्षात घ्या. ठीक आहे, एक विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी खूप विद्यार्थी कमेंट आणि मेसेज करत असतात की सर नागपूर ग्रामीणचा कट ऑफ अजूनपर्यंत लागलेला नाही, तर तुम्ही एक अंदाज सांगा म्हणून. तर म्हणूनच आपण विद्यार्थ्यांच्या मागणीवरच आपण कट ऑफ बनवलेला आहे. तर बघा, ओपन हा सर्वसाधारण 131 जाणार आहे, OBC सर्वसाधारण 129 जाणार आहे, ST सर्वसाधारण 116 जाणार आहे, STच्या नंतर EWS 110 जाणार आहे सर्वसाधारण, SEBC सर्वसाधारण 121 जाणार आहे, SC सर्वसाधारण 120 जाणार आहे, NTB सर्वसाधारण 120 जाणार आहे, NTD सर्वसाधारण 130 जाणार आहे, SBC सर्वसाधारण 123 जाणार आहे आणि VJA 125 जाणार आहे सर्वसाधारण. परत तुम्हाला सूचना सांगतो की हा एक अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये NCCचे मार्क अजूनपर्यंत आपण ॲड केलेले नाही आहे, यामध्ये नक्की बदल होईल, पण 99 ते 98% हाच कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
तर पहा, दुसऱ्या घटकाचा मेरिट बघा, तो आहे SRPFचा. आणि इथे बघा, अनाथ 158 कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर EWS police पाल्य 144 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर EWS सर्वसाधारण 148 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त 159 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर SEBC खेळाडू 147 मार्क, SEBC प्रकल्पग्रस्त 170 मार्क, SEBC home guard 174 mark आणि SEBC सर्वसाधारण 175 मार्कवर कट ऑफ केलेला आहे. त्यानंतर OBC police पाल्य 144 मार्क, OBC खेळाडू 153 मार्क, OBCमध्ये प्रकल्पग्रस्त 163 मार्क आणि OBCमध्ये होमगार्ड 174 मार्क, OBC सर्वसाधारण 179 मार्क. त्यानंतर पुढील कास्ट बघा, पुढील कास्ट आहे NTD 178 mark सर्वसाधारण गेलेला आहे. त्यानंतर NTC सर्वसाधारण 176 मार्क गेलेला आहे. त्यानंतर पुढची जी कास्ट आहे ती आहे NTB सर्वसाधारण 172 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, VGA DTA सर्वसाधारण 179 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, ST सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 171, होमगार्ड गेलेला आहे 169, पोलीस पाल्य 152 आणि खेळाडू 152 मार्कवर गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढील कास्ट आहे ती आहे SC. SC सर्वसाधारण 168 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन 129, पोलीस पाल्य 156, खेळाडू 157, त्यानंतर बघा, भूकंपग्रस्त 171, त्यानंतर होमगार्ड 175 आणि सर्वसाधारण ओपन 180वर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. तर हा संपूर्ण जो कट ऑफ आहे, मेरिट आहे, हा आहे SRPF बलगट क्रमांक 13, विसोरा, तालुका वडसा, देसाईगंज, डिस्ट्रिक्ट गडचिरोली, आर्म पोलीस फोर्स म्हणजे SRPF पोलीससाठी हे कट ऑफ जाहीर झालेला आहे. SRPF बलगट क्रमांक 13. ठीक आहे. तर इथे हा कट ऑफ जाहीर झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची या घटकामध्ये निवड झाली आहे त्या सर्वांचं आपल्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.